नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पी एम किसान सन्मान निधीच्या एकोणावीसव्या हप्त्याबद्दल महत्त्वपूर्ण अशी माहिती जाणून घेणार आहोत आणि विशेषतः या एकोणावीसव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच शेतकरी I D card खरंच आवश्यक आहे किंवा नाही याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे, त्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला सुरू करूयात. तर मित्रांनो, PM kisan yojana ही डिसेंबर दोन हजार अठरा पासून चालू करण्यात आलेली आहे आणि यामध्ये दरवर्षी सहा हजार रुपये लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आर्थिक सहाय्य म्हणून जमा केले जातात. आणि मित्रांनो, एकोणीसव्या हप्त्याची तारीख सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. एकोणीस हप्त्याची तारीख फेब्रुवारी महिन्यात म्हणजेच पुढच्या महिन्यात चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकोणीसवा हप्ता सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, जमिनीचे कागदपत्र, बँक खात्याचा तपशील आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर असणे आवश्यक असणार आहे. आणि यामध्ये सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. जर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत ई के वाय सी केली नसेल तर पी एम किसान या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ओ टी पी आधारित ई के वाय सी करू शकता किंवा जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन बायोमेट्रिक पद्धतीने ई के वाय सी तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. आता आपण आपल्या व्हिडिओच्या सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळणार आहोत, ते म्हणजे या पी एम किसान योजनेचा एकोणीसव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र असणे खरंच आवश्यक आहे की. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सरकारने स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांकडे शेतकरी ओळखपत्र असेल, ज्या शेतकऱ्यांची शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणी झाली असेल त्याच शेतकऱ्यांना एकोणीसव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तर कृपया लवकरात लवकर शेतकरी ओळखपत्र काढून घ्या. शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी तुम्हाला P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर जायचं आहे आणि शेतकरी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. किंवा तुम्हाला स्वतःला शेतकरी रजिस्ट्रेशन करायचं जमत नसेल तर कृपया जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन तुम्ही हे रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. जर तुम्हाला शेतकरी ओळखपत्र आपल्या मोबाईलद्वारे कसे काढायचे याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर कृपया कमेंट करा. आपण पुढचा व्हिडिओ त्याच विषयावरती घेऊन येणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप शेतकरी ओळखपत्र आपल्या मोबाईलद्वारे कसे काढायचे त्याच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.